नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आनंद या गोष्टीचा आहे की 6 एप्रिलला मराठी रंगभूमीवर महेश मांजरेकर लिखित दिग्दर्शित फिल्टर कॉफी नावाचं नवीन नाटक रंगभूमीवर येत आहे आणि या नाटकामध्ये माझा अनेक वर्षांपासूनचा मित्र, जो स्वतः उत्तम लेखक आहे, दिग्दर्शक आहे, अभिनेता आहे, तो virajas kulkarni माझ्यासोबत आहे. हाय विराजस, तुझं स्वागत आहे आणि शुभेच्छा पहिल्यांदाच देतो.
हॅलो.
आणि मला जाणून घ्यायचं आहे की महेश मांजरेकरांकडून तुला ही भूमिका कशी ऑफर झाली?
खूप विनोदी पद्धतीने ऑफर झाली, कारण महेश सरांबरोबर कुठल्या तरी कपॅसिटीमध्ये काम करायचं हे अर्थात प्रत्येकच या आपल्या इंडस्ट्रीमधल्या लेखकाचं, दिग्दर्शकाचं, अभिनेत्याचं स्वप्न असतं. मी तर तिन्ही होतो, त्यामुळे कदाचित आपला नंबर आधी लागेल की लेखक म्हणून किंवा दिग्दर्शक म्हणून किंवा अभिनेता म्हणून यांच्याबरोबर आपल्याला काम करता येईल अशी कुठेतरी मनात भावना होती. इतक्या वर्षांमध्ये तो योग जुळून आला नव्हता, खूप ओळख नव्हती त्यांच्याशी, अधूनमधून नाटकांना, इव्हेंट्सला वगैरे भेटलो होतो. तर मी लिहिलेली एक संहिता मी घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांचा फीडबॅक घ्यायला किंवा त्यांना त्याच्यात इंटरेस्ट असेल का विचारायला. तर मी त्यांना वाचन करून दाखवत असताना त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळा विचार चालू झाला आहे असा एक मला अंदाज येत होता, पण काय ते कळत नव्हतं. आणि माझं वाचन झालं, त्यावर आमचं डिस्कशन झालं, छान डिस्कशन झालं, खूप प्रोत्साहन त्यांनी दिलं. आणि आता मी निघतो असं सांगून मी खांद्यावर बॅग चढवली आणि आता दरवाजात उभा असताना ते म्हणले, अरे एक मी नाटक करतोय, इंटरेस्टिंग आहे, तुला त्याचा ओपनिंग सांगतो. आणि पुढची 15 मिनटं सर ह्या नाटकाचा फिल्टर कॉफीचा पहिला सीन मला नरेट करून सांगत होते. आणि 15 मिनटं आपण तिथे ताटकळत उभे आहोत, आपल्या खांद्यावर बॅग आहे, आपण दरवाजा उघडला आहे, हे मी कम्प्लिटली विसरून गेलो, कारण इतका वेगळा ओपनिंग सीन या नाटकाला आहे. आणि सर ज्या पद्धतीने तो नरेट करत होते की हे असं दिसणार आहे किंवा अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, तिथं असं झालं होतं की यार हे मला नरेट तर करतायत, का करतायत मला माहीत नाही आहे, पण काहीतरी करून या नाटकाचा आपल्याला भाग व्हायला आवडेल असं कुठेतरी मनात वाटत होतं. आणि चक्क त्यांनी त्यामध्ये जो रोल एकेकाळी महेश सर स्वतः साकारणार होते त्या रोलसाठी त्यांनी मला विचारलं आणि सगळंच स्वप्न होत होतं. म्हणजे इतकं चांगली संहिता असलेलं नाटक, इतका उमदा दिग्दर्शक असलेलं नाटक, ज्याच्याबरोबर आपल्याला इतकी वर्ष काम करायचं होतं, ते आपल्याला तसं या व्यावसायिक रंगभूमीवर मी नवीन नवीन आहे, आता एक दोनच नाटकं माझी झाली आहेत, तेव्हा ऑफर होणं आणि माझ्या नशिबी ते येणं हे माझं खूप मोठं भाग्य असं मला वाटतं.
मुख्य म्हणजे या नाटकाच्या निमित्ताने उर्मिला कानेटकर सुद्धा प्रमुख भूमिकेत आहे. उर्मिलाबरोबर काम करण्याचा अनुभव कसा?
खूपच चांगला अनुभव आहे. आमची आता रिहर्सल चालू आहेत, त्यामुळे आमची आता आधी ओळख, मग आता हळूहळू मैत्री असं सगळं व्हायला लागलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तिचं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे, त्यामुळे तिच्यासाठी हा अनुभव इतका एक्सायटिंग आहे की तिच्या थ्रू मला सुद्धा ती एक्साइटमेंट घेता येत आहे. माझ्या आईनी काही वर्षांपूर्वी एक सिरियल प्रोड्यूस केली होती ज्यामध्ये उर्मिलाने काम केलं होतं. तिला कदाचित माहीत नसेल, पण तेव्हा ते आमच्या प्रोडक्शन हाऊस असल्यामुळे तिचे इनव्हॉइस मी टाईप करून पाठवायचो. तर तेव्हापासून आता आजपर्यंत डायरेक्ट तिच्याबरोबर को ॲक्टर म्हणून काम करताना, आणि तेही एका अशा नाटकात, म्हणजे इतर मराठी नाटकांमध्ये किंवा इतर चित्रपटांमध्ये, सिनेमांमध्ये जेव्हा एक पुरुष कलाकार असतो आणि एक स्त्री कलाकार असतो, जेव्हा एक मेल लीड असतो आणि एक फिमेल लीड असतं, त्यांच्यात तुम्ही ज्या पद्धतीचं डायनॅमिक बघितलं आहे किंवा अपेक्षित असतं किंवा तुम्हाला वाटतं त्यापेक्षा खूप वेगळं डायनॅमिक आम्हाला ह्या नाटकामध्ये अनुभवता येतं, एक्सप्लोअर करता येतं आहे आणि ते आता लोकांपर्यंत कसं पोचतं हे बघायला आम्हीही उत्सुक आहोत.
गुढीपाडवा लवकरच येतोय आणि गुढीपाडव्यानंतर तुमचं नाटक ओपन होतंय. अगदी शेवटचा प्रश्न, गुढीपाडव्याच्या निमित्ताने काही ठरवलंयस का आणि आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील या नाटकाच्या निमित्ताने?
गुढीपाडव्याच्या निमित्ताने आता शेड्यूल बघता असं दिसतंय की नाटकाच्या तालमीतच मी असेन आणि आम्ही सगळे रंगभूमीला देवता मानतो, त्यामुळे गुढीपाडव्याची तिथपासनं आता जस्ट माझा 33वा वाढदिवसही झाला, त्यामुळे सगळ्याच अर्थाने एक नवीन माझ्यासाठी वर्ष सुरू होत आहे, नवीन आता ॲव्हेन्यूज ओपन होत आहेत आणि त्याची सुरुवात ही इतक्या इंटरेस्टिंग एका प्रोजेक्टनी होती आहे, याबद्दल खूप आनंद वाटतो मला.
आपण प्रेक्षकांना सांगूया की 6 एप्रिलला हे नाटक रंगभूमीवर दाखल होत आहे, फिल्टर कॉफी, नक्की बघा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.